नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, वही, मोबाईल, हेडफोन आणि पेन घेऊन लगेच बसा. सगळ्यात महत्त्वाचा आजचा मुद्दा असणार आहे, आजचा जो काही मुद्दा आहे त्याचं नाव लिहून घ्या. सात जुलैला जो काही पेपर झालेला आहे पोलीस भरतीचा, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे काही पेपर झालेले आहेत त्या सर्व पेपरमधील जे काही आलेले प्रश्न आहेत चालू घडामोडीचे, ते सर्व प्रश्न आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, एकही प्रश्न परीक्षेच्या बाहेरचा नाहीये. टोटल शंभर प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. या ठिकाणी हे शंभरच्या शंभर प्रश्न आता तुम्हाला पाहायचे आहेत की नाहीत हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण की माझं काम काय आहे, प्रश्न या ठिकाणी एकत्रित करणं आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवणं. हे प्रश्न तुम्ही शंभर शेवटपर्यंत पहा, वहीमध्ये लिहून घ्या, नक्कीच याचा येणाऱ्या एक्झामला या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार आहे. सुरुवात करूया. या ठिकाणी जर तुम्ही ऑब्झर्व केलं, सगळे जर पेपर पाहिले तुम्ही पोलीस भरतीचे, तर जे काही अपॉइंटमेंट्स असतात, नियुक्त्या असतात, याच्यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. सुरुवातीला आपण अपॉइंटमेंट सेक्शन पासून सुरू करूया, त्याच्यानंतर वन लाइनर क्वेश्चन एकामागे एक पाहूया. या ठिकाणी अजूनही वही पेन घेतला नसेल तर घेऊन बसा, फक्त बघत बसू नका. महत्त्वाच्या नियुक्त्या पोलीस भरतीला विचारण्यात आलेल्या दोन हजार चोवीस. पहिला पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. कितवे राष्ट्रपती आहेत? तर पंधरावे राष्ट्रपती आहेत. याच्या अगोदर ते झारखंडचे राज्यपाल होते. कोणत्या राज्याचे? झारखंडचे. कितवे? आठव्या क्रमांकाचे राज्यपाल होते. आणि आपल्या ज्या काही राष्ट्रपती आहेत वर्तमानमधील द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? तर त्या आहेत ओडिसा राज्यातील. या हे प्रश्न डायरेक्ट विचारलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पंतप्रधान कोण आहेत? माननीय नरेंद्र मोदीजी. कितवे पंतप्रधान आहेत? चौदावे पंतप्रधान आहेत. ठीक आहे. तिसऱ्या वेळेस ते ॲज अ पंतप्रधान म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत. सर्वात पहिल्यांदा त्यांनी जॉईनिंग कधी घेतली होती? पहिली टर्म कधी होती? सव्वीस मे दोन हजार चौदाला. ठीक आहे. गुजरातचे सुद्धा मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी. कितव्या क्रमांकाचे? तर चौदाव्या क्रमांकाचे. तिथं त्यांची टर्म काय होती? दोन हजार एक ते दोन हजार चौदा या कार्यकाळामध्ये. ठीक आहे. तिसरा प्रश्न लिहून घ्या. लोकसभेचे नवीन सभापती कोण बनले आहेत? तर ओमजी बिर्ला. कितव्या क्रमांकाचे? सतराव्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर प्रश्न लिहून घ्या. लष्कराचे नवीन लष्कर प्रमुख कोण बनले आहेत? उपेंद्र द्विवेदी. कितव्या क्रमांकाचे? तिसाव्या क्रमांकाचे. पुढचा प्रश्न, लष्कराचे उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर एन एस राजा सुब्रमणी. कितव्या क्रमांकाचे? सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर लिहून घ्या, हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत? विवेक राम चौधरी, चोवीसाव्या क्रमांकाचे. त्यानंतर हवाई दलाचे उपप्रमुख कोण आहेत? अमरप्रीत सिंग. कितव्या क्रमांकाचे? सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे. त्याच्यानंतर लिहून घ्या, नौदलाचे प्रमुख कोण आहेत? दिनेश के त्रिपाठी. कितव्या क्रमांकाचे? सव्वीसाव्या. त्यानंतर लिहून घ्या, नौदल उपप्रमुख कोण आहेत? कृष्णा स्वामीनाथन. कितव्या क्रमांकाचे? एकोणचाळीसाव्या क्रमांकाचे. ठीक आहे, समजते माझं सांगण्याची पद्धत? ठीक आहे. पुढचा प्रश्न लिहून घ्या, maharashtra तील जे काही एटीएसचे प्रमुख बनले आहेत त्यांचं नाव काय? नवल बजाज. विधानसभेचे सभापती कोण आहेत? राहुल नार्वेकर. सरन्यायाधीश कोण आहेत? चीफ जस्टिस ऑफ इंडिया तर डी वाय चंद्रचूड, धनंजय चंद्रचूड. कितव्या क्रमांकाचे? पन्नासाव्या क्रमांकाचे. हे जे काही सरन्यायाधीश असतात यांचं रिटायरमेंटचं एज काय असतं, निवृत्तीचं एज काय असतं? तर पासष्ट वय असतं. यांना नियुक्त कोण करतं? तर राष्ट्रपती. आणि हे त्यांचं जे काही रेझिग्नेशन आहे, त्यांचा जो काही राजीनामा आहे ते कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती यांच्याकडेच. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे जे काही मुख्य न्यायाधीश आहेत त्यांचं नाव काय? देवेंद्र उपाध्याय. ठीक आहे, maharashtra चे गृहमंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आहेत या ठिकाणी गृहमंत्री. maharashtra चे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. maharashtra चे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. कितव्या क्रमांकाचे? तर विसाव्या क्रमांकाचे. गोष्टी समजतात? पुढचा प्रश्न लिहून घ्या. भारतरत्न प्राप्त करणारे एकोणपन्नासावे जे काही व्यक्ती आहेत ते कोण आहेत? कर्पुरी ठाकूर. मरणोत्तर भारतरत्न त्यांना देण्यात आला. पन्नासावे भारतरत्न प्राप्त करते कोण आहेत? तर लालकृष्ण अडवाणी. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर लिहून घ्या, पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत maharashtra च्या? तर सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. ते पंचेचाळीसाव्या क्रमांकाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत maharashtra च्या. पुढचा प्रश्न, पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. त्यानंतर maharashtra चे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस तेविसाव्या क्रमांकाचे. त्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं लोकसभेचे विरोधी पक्षनेता कोण आहेत? तर राहुल गांधी. कितव्या क्रमांकाचे? बाराव्या क्रमांकाचे. त्यांचं जे काही या ठिकाणी मतदारसंघ आहे तो कोणता आहे? तर रायबरेली आहे, उत्तर प्रदेश राज्यातील. या सर्व गोष्टींचा जो काही डाटा आहे, जे काही आपली सहा महिन्याची पीडीएफ आहे जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस, या पीडीएफ मध्ये हा सर्व डाटा ऑलरेडी आपण मेन्शन केलेला आहे. या पीडीएफ ची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. स्क्रीनशॉट सेंड केल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणी ही पीडीएफ दिली जाईल. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी ते जून सेपरेट सेपरेट दीडशे दीडशे प्रश्नांचा या ठिकाणी वन लाईनर क्वेश्चन सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यानंतर सेपरेट परीक्षेला येणारे जे काही महत्त्वाचे मुद्दे असतात जसं की योजना, त्यानंतर या ठिकाणी काय काय विचारले जातात तर पुरस्कार विचारले जातात, नियुक्त्या विचारल्या जातात, ब्रँड अँबॅसेडर विचारले जातात, राज्य, राजधानी, मुख्यमंत्री, राज्यपाल, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, लोकसभा सीट या सर्व गोष्टी या ठिकाणी पीडीएफ मध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळ, maharashtra चं मंत्रिमंडळ हे सुद्धा याच्यामध्ये आहे. नुकतंच झालेलं I C C T twenty world कपचे प्रश्न आहेत, त्यानंतर महिला I P L, पुरुष I P L, क्रीडा रिलेटेड प्रश्न या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर या मोबाईल नंबरला नव्याण्णव रुपये सेंड करा, तुम्हाला पीडीएफ या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. बॅक टू बॅक झेरॉक्स मारा आणि मस्तपैकी त्याच्यावरती एक दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस रिव्हिजन मारा. पुढचा प्रश्न लिहून घ्या, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर. त्यानंतर मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती.
दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा. महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजित पवार. maharashtra राज्याचे निवडणूक आयुक्त यू पी एस मदान. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार कितव्या क्रमांकाचे आहेत? पंचवीसाव्या क्रमांकाचे. दोन निवडणूक आयुक्त आहेत, ते कोण कोण आहेत? ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न लिहून घ्या. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बीरेंद्र सराफ. या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि हे सर्व प्रश्न ऑलरेडी परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत सात जुलै दोन हजार चोवीस ला. पुढचा प्रश्न, दहशतवादाविरुद्ध महाराष्ट्रातील एक सशस्त्र दल आहे, त्याचं नाव काय ठेवण्यात आलं आहे? तर फोर्स वन. maharashtra पोलिसांचा स्थापना दिवस दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. मराठी भाषेची पाणिनी कोणाला म्हटलं जातं? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जातं. भारताचे लोकपाल कोण आहेत? अजय माणिकराव खानविलकर. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? V M Kanade. Savitribai Phule यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस नायगाव या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये यांचा जन्म बालिका दिवस आणि महिला मुक्ती दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर लिहून घ्या, अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नेमबाजी. त्यानंतर लिहून घ्या, एक लहरे औष्णिक वीज केंद्र कोठे आहे? नाशिकमध्ये. त्यानंतर लिहून घ्या, maharashtra राज्याने दांडपट्ट्याला राज्य शस्त्र म्हणून केव्हा घोषित केलं? तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. त्यानंतर लिहून घ्या, महाराष्ट्राचे जे काही अधिकृत राज्यगीत आहे ते कोणाला घोषित करण्यात आलं? जय जय maharashtra माझा या गीताला. या गाण्याचे मूळ बोल कोणी लिहिले आहेत? तर राजा बडे यांनी. संगीत कोणाचं आहे? श्रीनिवास खळे यांनी दिलं आहे आणि हे गीत लोकगायक कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी या ठिकाणी गायलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न लिहून घ्या, maharashtra भूषण दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला? अशोक सराफजी यांना. पहिला कधी दिला? एकोणीसशे शहाण्णव ला. कोणाला दिला? पी एल देशपांडे यांना. लेटेस्ट दोन हजार बावीसचा कोणाला देण्यात आला? आप्पासाहेब धर्माधिकारी. त्यानंतर लिहून घ्या, maharashtra भूषण दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? डॉक्टर प्रदीप महाजन यांना. त्यानंतर लिहून घ्या, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय आणि देवेंद्रनाथ टागोर यांनी. कधी केली? अठराशे अठ्ठावीस मध्ये. त्यानंतर लिहून घ्या, पोलिओची लस कधी विकसित करण्यात आली? एकोणीसशे पंचावन्न मध्ये. कोणाच्याद्वारे? डॉक्टर जोनास साल्कद्वारे. त्यानंतर लिहून घ्या, पोंगल नावाचे एक फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. पुन्हा लिहून घ्या, भंडारदरा धरण कोणत्या नदीवरती आहे? प्रवरा नदीवरती. जमिनीपासून किती उंचीवर आहे? तर जमीन सपाटीपासून दीडशे मीटर उंचीवर आहे. पुढचा प्रश्न लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? तर हेग, नेदरलँड या ठिकाणी. आणि त्याची स्थापना कधी झाली? सव्वीस जून एकोणीसशे पंचेचाळीस ला. पुढचा प्रश्न, तंबाखूमधील धोकादायक रसायनाचं नाव काय आहे? निकोटीन. पुढचा प्रश्न, जीएसटी संबंधित असलेली घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती एकशे एक क्रमांक. कधी लागू झाली जीएसटी भारतामध्ये? एक जुलै दोन हजार सतराला. जीएसटीची टाईप तीन टाईप आहेत. एस जी एस टी म्हणजेच state G S T, C G S T म्हणजेच सेंट्रल जीएसटी आणि I G S T म्हणजेच इंटिग्रेटेड जीएसटी. कोणत्या समितीने या ठिकाणी हे दाखल केलं होतं? तर विजय केळकर समितीने. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप बेटे कोणत्या ठिकाणी आहे? तर अरबी समुद्रात. पुढचा प्रश्न, maharashtra मध्ये कोणत्या साहित्यिकाचा जन्म हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतात? तर सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो आणि कोणाच्या जन्मदिवशी? तर ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज असं आपण त्यांना ओळखतो. पुढचा प्रश्न, मलेरिया रोग कशामुळे होतो? तर एनोफिलस, पहा या ठिकाणी इंग्रजीमध्ये सुद्धा आहे, एनोफिलस जातीचा बाधित डास चावण्यामुळे होतो. मोदींची तिसऱ्यांदा शपथ केव्हा झाली? नऊ जून दोन हजार चोवीसला. पुढचा प्रश्न, अटल सेतूचे उद्घाटन कोणी केलं? तर नरेंद्र मोदींनी. कधी केलं? बारा जानेवारी दोन हजार चोवीसला. अटल सेतू यांना कोणकोणते नाव आहेत? मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असं देखील म्हणता येईल. अधिकृत नाव काय आहे? अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू. लांबी किती आहे? एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर. पुढचा प्रश्न, पहिला वनभूषण पुरस्कार अत्राम पवार यांना, पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतनजी टाटा यांना. पुढचा प्रश्न, I C C T twenty world cup दोन हजार चोवीस विजेता भारताने जिंकला आणि उपविजेता दक्षिण आफ्रिका आहे. त्यानंतर पुढचा लिहून घ्या, पुरुषांचं जे काय I P L झालं दोन हजार चोवीस ते कोणी जिंकलं? तर के के आरनं जिंकलं. कोणाला हरवलं? तर एस आर एचला हरवलं आहे. अशाच प्रकारे महिला I P L झालं ते कोण जिंकलं? आर सी बीने जिंकलं. कोणाला हरवून? दिल्ली कॅपिटल्सला हरवून. त्याच्यानंतर I P L दोन हजार चोवीस मध्ये ऑरेंज कॅप कोणाकडे आहे? विराट कोहलीकडे. आणि पर्पल कॅप कोणाकडे आहे? हर्षल पटेल यांच्याकडे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एक मे दोन हजार चोवीस रोजी कितवा maharashtra दिवस आपण साजरा केला आहे? तर पासष्टाव्या क्रमांकाचा. पुढचा प्रश्न, लाडकी बहीण योजना किती वयापर्यंत असणार आहे? तर वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पासष्ट पर्यंत. लाडकी बहीण योजना केव्हा लॉन्च झाली? अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला. प्रतिमहा किती रुपये मिळणार आहेत? तर दीड हजार रुपये. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यामध्ये किती टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक झाल्या? तर पाच टप्प्यामध्ये. लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागला? तर चार जून दोन हजार चोवीस ला. पुढचा प्रश्न, I C C T twenty world cup दोन हजार चोवीस मध्ये मालिकावीर म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं? जसप्रीत बुमराह यांना. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस पुरुषांचा जो काही विजेतेपद जिंकलाय ते कोणी जिंकलं आहे? तर कार्लोस अल्काराज यांनी, स्पेनचे आहेत. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस मध्ये महिलांचं जे काही एकेरीचं विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं? तर इगा स्विटेक यांनी, पोलंडचे आहेत. पुढचा प्रश्न, सत्त्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झालं? तर अमळनेर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, सहासष्टावी maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा कुठे झाली? फुलगाव पुण्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये विजेता सिकंदर शेख.
पाहूया पुढचा प्रश्न, नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणी केव्हापासून झाली? तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून. पुढचा प्रश्न, विश्वविजेता आपल्या प्यारा भारतीय संघाला बीसीसीआयने किती कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर केलं? तर एकशे पंचवीस कोटी रुपयाचं. आणि एकट्या maharashtra राज्याने किती दिलं? तर अकरा कोटीचं बक्षीस. ठीक आहे, त्यानंतर लिहून घ्या, पहिले सी डी एस कोण होते? तर आपले बिपिनजी रावत. दुसरे कोण आहेत? अनिल चौहान. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अजित डोवाल. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? टी व्ही रविचंद्रन आणि पवन कुमार. त्यानंतर ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? सर के आर स्टार्मर. दक्षिण आफ्रिकाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? सिरिल रामाफोसा. जागतिक पर्यावरण दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? पाच जूनला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मिसाईल मॅन कोणाला म्हटलं जातं? Doctor A P J Abdul Kalam. तुम्हाला वाटत असेल की सर तुम्ही खूपच फास्ट घेतात, बिलकुल नाही. या सर्व गोष्टींची चर्चा आपण ऑलरेडी आपल्या ई बुकमध्ये केली आहे, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये केली आहे. आजचा उद्देश काय, तर तुम्हाला पटा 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 या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे, या प्रश्नाचं उत्तर हे, या प्रश्नाचं उत्तर हे, आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपं जातं. लिहून घ्या पुढचा प्रश्न, कोणत्या कॅप्टनने वर्ल्ड कप जिंकलेलं नाहीये? तर विराट कोहलीने. मग कोणी कोणी जिंकलं? तर कपिल देवच्या वेळेस जिंकलो आहोत, महेंद्रसिंग धोनीच्या वेळेस जिंकलेलो आहोत आणि रोहित शर्माच्या वेळेस या ठिकाणी जिंकलेलो आहोत. त्यानंतर लिहून घ्या, दोन हजार बावीस वर्षाचा फुटबॉल वर्ल्ड कप अर्जेंटिनाने जिंकला. कोणाला हरवून? फ्रान्सला हरवून. मराठी भाषेतील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र कोणी दिग्दर्शित केला? दादासाहेब फाळके यांनी. कधी प्रसिद्ध केला? एकोणीसशे तेराला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? M S Swaminathan. अजून एक पॉईंट लिहून घ्या, वयाच्या अठ्ठ्याण्णव वर्षाच्या वयाच्या या ठिकाणी वर्षी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांचं निधन झालं आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. बारावी फेल, ट्वेल्थ फेल नावाचा एक चित्रपट आला होता, विधू विनोद चोप्रा हे त्याचे दिग्दर्शक होते. आणि जर असं विचारलं कोणत्या अधिकाऱ्याच्या जीवनावरती हा चित्रपट होता, तर मनोज कुमार शर्मा. पुढचा प्रश्न, विम्बल्डन नावाची एक स्पर्धा असते, ग्लोबली खेळली जाते, ती कशाशी संबंधित आहे? तर टेनिसशी संबंधित आहे. त्यानंतर लिहून घ्या, शहाण्णव क्रमांकाचा ऑस्कर पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ओपनहायमरला. मराठी भाषा दिवस सत्तावीस फेब्रुवारी. समान नागरिक कायदा लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड राज्य. भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाणाऱ्या इस्रोच्या मिशनचं नाव तर गगनयान. आणि सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा क्रमांक चौथा क्रमांक. अशा प्रकारे शेवटचे तीन प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरीचं नाव काय आहे? तर पी के मिश्रा किंवा Pramod Kumar Mishra. Statue of Unity कोठे आहे? गुजरातमध्ये. कोणत्या नदीवर? नर्मदा नदीवरती. त्याची उंची किती आहे? एकशे ब्याऐंशी. कोणाचा हा पुतळा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल. त्यांचा जन्मदिवस कधी असतो? एकतीस मेला. तो दिवस आपण काय साजरा करतो? एकता दिवस, युनिटी डे म्हणून. एवढ्या सगळ्या गोष्टी पटापट लक्षात आल्या पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर अरविंद पनगरिया असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, एका दमात एका श्वासात हा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्ड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
सर्व गोष्टी समजल्या असतील, व्हिडिओ आवडला असेल. बरेच नाही, शंभरच्या शंभर प्रश्न आपण यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः माझ्या तोंडाने या ठिकाणी रेकॉर्ड केलेले आहेत आणि आजपर्यंत जेवढं शिकवलेलं आहे तेवढं या ठिकाणी या परीक्षेला आपल्याला बघायला मिळालेले आहे. बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी अक्षरशः एक दोघं जण फोनवरती रडले की सर तुम्ही आमच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी दिली आहे, चालू घडामोडीमध्ये असा एकही प्रश्न नाही जो की आमच्याकडून सुटलेला नाहीये, सगळेच्या सगळे प्रश्न आम्ही सोडून आलेलो आहोत. तुमचं मनापासून आभार सर्वांचं, तुमचं देखील माझ्याकडून सुद्धा आभार जे की तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू याच्यावरती जाताना नक्की कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.